नमस्कार. राज्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून महाराष्ट्राला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालेलं आहे. पावसाचा पिकांना मोठा फटका बसला असून अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी दुर्घटनासुद्धा झालेली आहेत. अशातच हवामान विभागाने एक मोठी बातमी दिलेली आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रावर अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार सध्या प्री मान्सून पावसाला सुरुवात असून पाऊस, वारा, वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू असून वाऱ्याचा ताशी वेग 50 ते 60 किलोमीटरपर्यंत पुन्हा जाऊ शकतो आणि काही भागामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस ते अति ठिकाणी काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असून पुढील 3 दिवसात दक्षिण कोकण, मध्य दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून हवामान विभागाने दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान पुन्हा एकदा होणार असून शेतकऱ्यांनी सावध राहावे अशी माहिती हवामान खात्याने दिलेली असून मराठवाड्यातसुद्धा तुरळक भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.